सप्टेंबर 2025. आजचा दिवस हा इक्विनॉक्स दिवस, संपात दिवस म्हणून ओळखला जातो. आजचा दिवस हा 12 तासांचा व रात्र देखील 12 तासांचीच असणार आहे. हा दिवस जुन्या काळामध्ये वास्तुशास्त्राच्या पर्स्पेक्टिव्हनी पाहता उत्तर दिशा निर्धारित करण्यासाठी वापरला जात असे. या दिवशी सूर्य एक्झॅक्ट पूर्वेकडून उगवतो व एक्झॅक्ट पश्चिमेकडे मावळतो. शंकूस्थापना म्हणजे जुन्या काळातील एक दिशा निर्धारणाची विधी. ह्या विधीमध्ये एक लाकडी शंकू एका सपाट अशा जमिनी एका पोल प्रमाणे उभा केला जायचा, जेणेकरून सकाळी सूर्य उगवल्यानंतर सूर्याची सगळ्यात पहिले किरण ज्यावेळेस त्या शंकूवरती पडेल त्यावेळेस त्या शंकूची सावली ही पश्चिम दिशेला पडणार आहे आणि ज्यावेळेस सूर्य पश्चिमेकडे मावळेल त्यावेळेस त्या शंकूची सावली पूर्व दिशेला पडणार आहे. असे दोन बिंदू त्यावेळेस आपल्याला मिळतात. हे दोन बिंदू मार्किंग केल्यानंतर एक सरळ रेषा आपल्याला मिळते, ज्या रेषाच्या ठिकाणी सेंटरला आपला शंकू स्थापित केलेला असतो व त्या शंकूच्या जागेवरून एक परपेंडिक्युलर टाकल्यानंतर आपल्याला उत्तर आणि दक्षिण दिशा मिळते. ही दिशा एक्झॅक्ट उत्तर, दक्षिण आणि पूर्व पश्चिम असते. जुन्या काळातील मंदिर बांधण्यासाठी ह्या विधीचा वापर केला जायचा आणि जो संपूर्ण नकाशा तयार केलेला गेला आहे तो नकाशा जमिनीवरती मार्क केला जायचा व बांधकाम सुरू. परंतु आजही आंधळ्याप्रमाणे लोक शंकू स्थापना करत आहेत. बरेचसे लोक एक हात शंकू, दोन हात शंकू म्हणून म्हणून 6 इंच, 9 इंच असे हजारो प्रकारचे शंकू स्थापन करून लोखंडाचा, पितळाचा, इतर इतर मटेरियल, धातू वगैरे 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 यांचा शंकू बनवून आज घराच्या ब्रह्मस्थानामध्ये गाडत आहेत. तोच शंकू आज अंधश्रद्धा म्हणून काम करत आहे आणि लोकांना हे माहीत नाही. परंतु ज्या लोकांना यामागील सायंटिफिक गोष्ट माहीत आहे ते लोकसुद्धा आज वास्तुशास्त्र किंवा वास्तू विशारद म्हणून ह्या प्रॉडक्टची विक्री करत आहेत. उत्तर दिशा निर्धारण करण्यासाठी बनवलेली ही एक सरळ विधी आज एक अंधविश्वास म्हणून विविध पंडित, वास्तुविशारद व इतर अशा विधीसाठी चुकीच्या पद्धतीने वापरात आणली जात आहे. या विधीमुळे खूप सारे वृक्ष तोडले जात आहेत, ज्यामध्ये खैर, साग व इतर विविध प्रकारचे मौल्यवान वृक्ष आहेत जे या निसर्गामध्ये दुर्मिळपणे आढळतात. कृपया ही वृक्षतोड थांबवूया आणि वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊया. आणि जो शंकू उत्तर दिशा निर्धारणासाठी वापरला जात असे, असं जर कोणी तुम्हाला प्रोडक्ट विकत असेल त्याच्यापासून लांब राहा. अज्ञानी व्यक्ती आहे हे आपल्याला तिथे दिसून येतं. आता याचा रेफरन्स तुम्हाला कुठं, तुम्ही मॅन वर्सेस वाईल्ड जर बघितलं असेल आणि त्याच्यामध्ये बेअर ग्रिल्स याला ज्यावेळेस वाळवंटात सोडलं जात असे त्यावेळेस दिशा निर्धारण करण्यासाठी तो अशा पद्धतीचा वापर करत असे. तो त्याचा सुरा उभा करत असे मातीमध्ये व सूर्याची सावली 5 ते 10 मिनिट चेक करत असे. ज्या दिवशी सावली भेटल्यानंतर सावलीवरून तो दिशा निर्धारण करून तो पुढला त्याचा मार्ग निवडत असे. ही अशा प्रकारची अंधविश्वासी वस्तू विकणाऱ्यांपासून कृपया सावध राहा. कंपासचा वापर करूया. धन्यवाद. जागे व्हा आणि निसर्गाला वाचवा.